नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. मराठा समाजाला आरक्षण देण्याचे काम आम्ही केले. मराठा आरक्षण देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना दिले गेले होते, परंतु त्यानंतर ते कोर्टात टिकवता आले नाही. ते कोणाला टिकवता आले नाही हे सर्वांना माहीत आहे. आता आम्ही मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत त्यांना आरक्षण दिले जात आहे. सगळे सोयरेचा विषय कायद्याच्या चौकटीत बसण्याचे काम सुरू आहे. त्यासाठी काढलेल्या अधिसूचनेवर आठ ते दहा लाख आक्षेप आले आहेत, त्यांचा अभ्यास केला जात आहे. शेवटी कोणताही विषय कायद्यात बसवला तरच टिकणार ना, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. महाराष्ट्राच्या महासंकल्प कार्यक्रमात शुक्रवारी ते बोलत होते. व्यवस्थापकीय संपादक उमेश कुमावत आणि निखिला म्हात्रे यांनी मुलाखत घेतली त्यांची. मराठा आरक्षण देणे हे सरकारची जबाबदारी आहे. सर्वोच्च न्यायालयाने मराठा आरक्षण रद्द केल्यानंतर आम्ही पाच हजार जणांना नियुक्तीपत्र दिले. मराठा समाज आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या मागास आहे ते सिद्ध करण्याचे सांगितले. त्यासाठी मग आम्ही आयोग नेमला. त्यानंतर मराठा समाजाला मागास आहे ते आम्ही सिद्ध केले. दहा टक्के आरक्षण दिले. मनोज जरांगे म्हणतात महायुतीचे एकशे तेरा लोकांना पाडणार. या प्रश्नावर बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले की मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी मोठे काम केले, परंतु त्यांनी लक्षात घ्यावे की मराठा समाजाला आरक्षण ज्यांनी आरक्षण दिले पाहिजे होते त्यांनी दिले नाही, मग आम्ही दिले. आता त्यांनी ते टिकवण्यासाठी आम्हाला मदत केली पाहिजे. तसेच विरोधकांची भूमिका त्यांनी समजून घेतली पाहिजे. विरोधकांना विचारले पाहिजे, ज्यांनी आरक्षण दिले नाही ते आमच्यावर आरोप करत आहे. ओबीसी आणि इतर समाजाचे आरक्षण रद्द न करता मराठा समाजाला आम्ही आरक्षण दिले आहे, आता ते टिकवणार आहे. ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आम्ही आरक्षण दिले आहे. आम्ही हे आरक्षण टिकवण्याचे काम करत आहे, परंतु ते कोण टिकू देत नाही त्याची माहिती मनोज जरांगे यांनी घ्यावी, असे एकनाथ शिंदे यांनी सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.